संगमनेरमध्ये तीन दारू अड्ड्यांवर छापा, तिघांवर मुंबई प्रोहिबिशन अधिनियमनुसार कारवाई. संगमनेर तालुक्यातील पठार भागातील घारगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीतील कोठे बुद्रुक गावातील एका घराच्या आडोशाला तर हॉटेल जय मल्हारच्या आडोशाला अवैधरित्या दारू विक्री करणाऱ्या तीन अड्ड्यांवर घारगाव पोलिसांनी अचानक छापा टाकला असता या छाप्यात अकरा हजार दोनशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून तिघांवर मुंबई प्रोहिबिशन अधिनियमनुसार वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. संगमनेरच्या पठार भागातील पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर काही जेवणावळीचे हॉटेल्सच्या आडून तसेच गावागावातील चहा नाश्त्याचे हॉटेल्स तर काही घरांमध्ये तर काही घराच्या आडोशाला रात्रीच्या काळोखात देशी विदेशी बनावटीची दारू विक्रीचा काळा धंदा सर्रास सुरू असून अवैध धंद्यांना सुगीचे दिवस आले असल्याचे पुन्हा एकदा समोर आलं आहे. अनेकदा या अवैध धंद्यांवर पोलीस प्रशासनाने कारवाई केल्या, परंतु सदरचे धंदे पुन्हा उभे राहिले असल्याचे चित्र दिसून आले आहे. घारगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की कवठे बुद्रुक गावात अवैधरित्या दारू विक्री केली जात आहे. सदरची माहिती मिळताच तात्काळ सहाय्यक पोलीस निरीक्षक Hemant Thorat, police constable Subhash Bodkhe, police constable Mahadev Hande, police constable Rajendra Korde यांनी कोठे बुद्रुक गाव गाठलं. या दरम्यान दीपक राजाराम खरात राहणार कवठे बुद्रुक तालुका संगमनेर हे विनापरवाना बेकायदा घराच्या आडोशाला दारूची विक्री करताना मिळून आले. त्यांची झडती घेतली असता नऊशे साठ रुपये किमतीच्या देशी बॉबी संत्रा कंपनीच्या सीलबंद बाटल्या मिळून आल्या आहेत. या दरम्यान हॉटेल जयमल्हार हॉटेलच्या आडोशाला झडती घेतली असता सुशील भाऊसाहेब भालके राहणार कवठे बुद्रुक तालुका संगमनेर यांच्याकडे Imperial Blue, D S P Black, Master Delight, Royal Stag, देशी दारू संत्रा जी एम या नावाच्या कंपनीच्या सीलबंद देशी विदेशी दारूच्या बाटल्या असा एकूण आठ हजार तीनशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. तसेच जयमल्हार हॉटेलच्या आडोशाला रावसाहेब कान्हू घुले राहणार कवठे बुद्रुक तालुका संगमनेर यांची अंगझडती घेतली असता त्यांच्या ताब्यात देशी बॉबी संत्रा कंपनीच्या एक हजार नऊशे साठ रुपये किमतीच्या सीलबंद बाटल्या मिळून आल्या आहेत. या छाप्यादरम्यान तिन्ही आरोपी पळून जाण्यात यशस्वी झाले असून देशी विदेशी दारूच्या सीलबंद बाटल्या बेकायदा विक्री करण्याच्या उद्देशाने सदर ठिकाणी मिळून आल्याने पंचासमक्ष मुद्देमालाचा पंचनामा करत जप्त करण्यात आले आहेत. या दरम्यान घारगाव पोलीस स्टेशनचे police head constable Subhash Shivaji Bodke यांच्या फिर्यादीनुसार रावसाहेब कान्हू घुले यांच्यावर तर police head constable Rajendra Khandu Korde यांच्या फिर्यादीनुसार दीपक राजाराम खरात यांच्यावर तसेच police head constable Mahadev Ramchandra Hande यांच्या फिर्यादीनुसार सुशील भाऊसाहेब भालके यांच्यावर असे तिघांवर मुंबई प्रोहिबिशन अधिनियमनुसार गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
काल घारगाव पोलीस स्टे ठाण्यामधील सर्व स्टाफ आणि आम्ही स्वतः जाऊन घारगाव पोलीस स्टेशन हद्दीतील कवठे बुद्रुक या गावामध्ये अवैध दारू विक्रेत्यांविरुद्ध तीन कारवाया केल्या. यामध्ये जवळजवळ बारा हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे आणि यापुढेही अशाच कारवाया घारगाव पोलीस स्टेशनकडून चालू राहतील. तरी सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की ज्या ज्या ठिकाणी काही असे अवैध धंदे चालू असतील त्या त्या ठिकाणच्या आम्हाला माहिती द्यावी. त्या सर्वांची नावे गोपनीय ठेवण्याची ठेवण्यात येतील. तरी कृपया सर्वांनी आम्हाला चांगल्या कारवायांमध्ये सर्व नागरिकांनी आम्हाला मदत करावी. तसेच आत्तापर्यंत घारगाव पोलीस स्टेशन हद्दीमधील जवळजवळ सत्तावीस दारू विक्रेत्यांविरुद्ध आम्ही मुंबई मुंबई पोलीस कायदा त्र्याण्णव अन्वये प्रतिबंधक कारवाया केलेल्या आहेत. यांच्याकडून प्रांत साहेबांच्या मार्फतीने पुढील त्यांच्यावरती का कडक का कारवाई करण्याचा आम्ही नियोजित केलेला आहे आणि यांच्याकडून जास्तीत जास्त प्रमाणामध्ये बॉन्ड, मोठ्या रकमेचा बॉन्ड घेऊन यांनी जर परत जर दारूच्या का विक्री जर अशीच अवैधरित्या चालू ठेवली तर मोठ्या प्रमाणात बॉन्ड घेऊन त्यांच्यावरती कडकात जी कायद्यामध्ये जी अभ्या कारवाया आहेत, कडक अतिकडक कारवाया, त्या यापुढेही अशाच घारगाव पोलीस स्टेशनकडून चालू राहतील.
Mahasatta news, Sangamner.